नमस्कार मंडळी, येत्या 18 ऑक्टोंबरला आहे धनत्रयोदशी आणि 21 ऑक्टोंबरला आहे दीपावली. तर धनतेरस आणि दीपावलीला काहीही झाले तरी अन्न घरात बनवू नका की ज्यामुळे तुमचे संपूर्ण घर आणि कुटुंब उद्ध्वस्त होईल. तसेच जाणून घेऊया धनतेरस आणि दीपावलीच्या दिवसात असे कोणते अन्न खावे की तुम्हाला तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तर चुकूनसुद्धा दिवाळीच्या दिवसात 7 चुका करू नका, नाहीतर तुम्हाला कंगाल होण्यासाठी थांबवू शकणार नाही. धनतेरस हे महापर्व हे भगवान धन्वंतरीला समर्पित आहे. तसेच दीपावली हे महापर्व आहे, महालक्ष्मी आणि श्री गणेशा समर्पित आहे. हिंदू धर्मात जर तुम्ही दीपावली घरी दिवे लावून जर माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर तुम्ही समजून जा की तुम्ही तुमच्याकडे धन येण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवत आहात. माता लक्ष्मीच्या आगमनाचा रस्ता हा बंद करत आहात. 18 ऑक्टोंबरला शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. दिवाळी हा नेहमी कार्तिक अमावस्या दिवशी रात्री साजरी केली जाते आणि दीप प्रज्वलन नेहमी रात्री केले जाते. दीपावलीच्या दिवशी रात्रीच्या वेळी अमावस्या असणे आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, जर धनतेरसला तुम्ही अगदी 2 ते 5 रुपयाचे धने आणून धनतेरसच्या दिवशी तिची पूजा करून तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी किंवा एका कुंडीमध्ये लावले तर ते शुभ आणि मंगलकारी मानले जाते. असे मानले जाते घरात लावलेले धने आणि त्यापासून उगवलेली कोथिंबीर तुमच्या घरात सर्व सदस्यांनी खाल्ली पाहिजे. त्यामुळे तुमच्या जीवनात धनाची कधीही कमतरता भासणार नाही. जसे जसे तुम्ही याचे सेवन करत तुमच्या घरात कराल, घरात धन संपत्ता टिकून राहील. पण लक्षात ठेवा की धनत्रयोदशी आलेले धने आणि कुंडीत वाढलेली कोथिंबीर कधीही इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये. घरातील प्रत्येक व्यक्तीने ते सेवन करावे. खास करून धनत्रयोदशीच्या दिवशी धने उगवले त्यामुळे तुमचे भाग्य बदलू शकते. धनत्रयोदशी आणि दीपावली अशी कोणती वस्तू आहे आणि त्यांचे कोणते किती सेवन तुम्ही करणे आवश्यक केले पाहिजे. तसेच अशा काही वस्तू आहेत की धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या दिवसात चुकूनसुद्धा बनवले गेले नाही पाहिजे. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. धनतेरस आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळ अवश्य घेऊन घ्यावे. भगवान धन्वंतरीला 5 प्रकारची फळे अर्पण करावी. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार फळे आणू शकता, पण सफरचंद, सीताफळ की इतर इत्यादी फळे आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही 5 प्रकारची फळे घेऊ शकता, परंतु भगवान धन्वंतरी आधी माता लक्ष्मीलाच कधीही अर्पण करू नका. शास्त्रानुसार जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दीपावलीत सीताफळाचे सेवन करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहत नाही. सीताफळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो.
माता लक्ष्मी सीता यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्ही सीताफळ अवश्य सेवन करावे. माता लक्ष्मीला अर्पण करणे हे शुभ आणि मंगलकार्य मानले जाते. या दिवशी तुम्ही उसाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. दीपावलीत माता लक्ष्मीला मिठाई अवश्य अर्पण करा. तसेच मखाना म्हणजे कमलाचे बीज अर्पित करावे. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रात झाली होती, त्याचप्रमाणे मखानाची उत्पत्ती सुद्धा त्या समुद्राच्या पाण्यापासून झाली आहे. मखाना हे कमळाच्या झाडापासून मिळते. धर्मशास्त्रात कमळाचे फूल आणि मखाना शुभ मानले जाते. खास करून मखानाची खीर खूप बनवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात धन आणि धान्याची भंडार भरून राहतात. धर्मशास्त्रानुसार दीपावलीच्या पूजे गणपती बाप्पाला जो दुर्वा अर्पण करतो तो कधीही गरिबी राहत नाही. असा व्यक्ती स्वतः धनी असतो आणि या दिवशी प्रसाद स्वरूप दुर्वा अवश्य अर्पण कराव्या. जो व्यक्ती माता लक्ष्मीला खीर अर्पित करतो त्याला कुंडलीत दोष दूर होतात, तो भगवान धनवान होतो. आता माता लक्ष्मीला अर्पण केलेली खीर नंतर घरातील सदस्यांना नंतर स्वरूपात प्रसादा स्वरूपात द्यावी. त्यामुळे तुमचे नशीब उजळते आणि धन संपत्ती ऐश्वर वास तुमच्या जीवनात नेहमी येते. धनतेरस आणि दीपावली अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही कधीही बनवली गेली नाही पाहिजे, नाहीतर संपूर्ण कुटुंबात संकटात येऊ शकते. कोणत्याही व्यक्तीने असे अन्न खाऊ नये, कारण भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण या दिवशी जो कोणी लसूण आणि कांदा खातो त्यावर राहू आणि केतूचा वास असतो. भगवान शनिदेव नाराज होतात आणि जर राहू केतू घरात राहत असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होत नाही. आणि तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवावी की वेदानुसार विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी राहू आणि केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि त्यांच्या तोंडातून काळे लालेपासून जी वनस्पती जन्माला आली आणि म्हणून ते लसूण आणि कांदा. तो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळीचे यांचे सेवन करेल त्यांच्या घरात राहूची उपस्थिती कायम राहते आणि त्यांच्या जीवनात अनेक प्रकारची संकटे येऊ लागतात. त्यामुळे कांदा लसूण असलेले अन्न कधीही या दिवशी खाऊ नये. असे अन्न तुम्ही तर इतर दिवशी खाऊ शकता ज्यामध्ये कांदा लसूण असतो. किमान धनत्रयोदशीच्या आणि दीपावलीला यापासून लांब राहा. कधी कधी लहान मुलांकडून या चुका होतात. ते बाजारातील चिप्स, कुरकुरे इत्यादी सेवन करतात. त्यामध्ये कांदा आणि लसूण याचा वापर असतो. त्यामुळे धनतेरस आणि दीपावली या गोष्टीपासून दूर राहा. मित्रांनो, धनत्रयोदशी आणि दीपावलीला तुम्ही तुमच्या घरी राहू केतूला आमंत्रित कराल की भगवान धन्वंतरीला आणि माता लक्ष्मीलाही तुम्ही ठरवा. त्यामुळे जीव धोक्यात घालून घर उद्ध्वस्त करू नका. शास्त्रानुसार असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळी वस्तू अवश्य अर्पण केली पाहिजे. जसे की कढी, भजी, पिवळी खीर, पिवळा हलवा यासारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तयार आणि पिवळी खीर करावी, कारण या दिवशी पिवळा रंग हा सोन्या चांदीच्या बरोबरीचा मानला जातो. भगवान धन्वंतरीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. पिवळ्या वस्तू खूप प्रिय आहेत, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे आणि पिवळे वस्त्र अवश्य परिधान करावे. या रंगाने भगवान धन्वंतरी आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी स्वरूपात वावर करते. असे मानले जाते की धनतेरस आणि दीपावलीसारखे मोठे सण कधीही कर्ज काढून साजरे करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतो त्याच्या घरी उलट आणखी कर्ज वाढते. शास्त्रात उल्लेख आहे, ज्या घरी माता लक्ष्मीचा वास असतो, जो खऱ्या मनाने लक्ष्मीची पूजा आराधना करतो, माता लक्ष्मीला एक खडी साखरेचा तुकडा जरी दिला तरी ती प्रसन्न होते. तुमच्या मनात खरी श्रद्धा असली पाहिजे, ती आनंदी होते. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली तर साधारण तुमच्यासाठी हिऱ्यासारखे असतात आणि मनात खरी भक्ती नसेल तर तुमचे करोडो रुपयेसुद्धा बेकार आहेत. खरे तर देवी लक्ष्मी तुमचे मन आणि खरी श्रद्धा पाहते, तुमची संपत्ती नाही. भगवान शनिदेव म्हणतात की कर्ज घेऊन धार्मिक तीर्थक्षेत्र, धार्मिक पूजा अनुष्ठान कधीही असे मोठे सण साजरे करू नये. या उलट जीवनात दोष निर्माण होतात. धनतेरसच्या रात्री आणि दिवाळीच्या रात्री या सात चुका कधीही करू नये. दीपावलीस मांस मदिरा यासारखे सेवन करू नये. या दिवशी पत्नीपासून अंतर राहिले पाहिजे. लसूण कांदा असलेले भोजन करू नये. विवाहित स्त्रीने केस धुवू नये. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी एक दिवस केस धुवावे. दीपावली कोणत्याही धार्मिक वस्तू दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये. माता लक्ष्मी नाराज होते. दीपावलीत झाडू आणला जातो, जो धनत्रयोदशीच्याच दिवशी घरामध्ये आणला जातो, तो कधीही कोणाला दिला जात नाही. दीपावलीत मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तीचा आदर केला पाहिजे. या दिवशी वृद्धाचे चरण स्पर्श करणे. लक्ष्मी ही स्वतः लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून या दिवशी स्त्रीचा अपमान करू नये, कारण स्त्री ही स्वतः लक्ष्मीचे रूप मानले जाते. तसेच दुसऱ्या लोकांमध्ये भांडण लावू नये. त्यामुळे या दिवशी पैशांचे व्यवहार करू नये, कोणास उधार देऊ नये किंवा कोणाकडून उधार घेऊ नये. दिवशी या रात्रीच्या दिवशी आदर करावा. तसेच आपल्या घरी कोणी सवाष्ण स्त्री आली असेल तर तू माता लक्ष्मी असू शकते, कारण देवी लक्ष्मी स्वतः घरोघरी भ्रमण करीत असते आणि त्यांच्या घरात वास करणे, ज्यांचे खरे मन आहे दुसरा दुःख समजून घेणे, त्याच्या घरी लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मी ही कन्या स्वरूपी असते. ती लक्ष्मी तुमच्या दारात येते किंवा रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. तुम्ही माता लक्ष्मी मिठाई खायला त्या दिवशी या माता लक्ष्मीचा अपमान करना माता लक्ष्मीच्या प्रकोपाचा सामना करावा लागेल. जर तुमच्या घरात अस्वच्छता असेल तर देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि म्हणून घर स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपत घराच्या मुख्य दरवाजाला व गंगाजल अवश्य शिंपडावे कारण हे लक्ष्मी माता आपल्या घरी येण्यासाठीच मुख्य प्रवेशद्वार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे म्हणून लक्ष्मीचे स्वागत लाल रंगाच्या फुलांनी करावे. म्हणून या दिवशी जी स्त्री लाल रंगाचे कपडे घालून माता लक्ष्मीचे स्वागत करेल तिच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. शास्त्रानुसार विशेष म्हणजे दिवाळीच्या दिवशी साफसफाई करताना घरातील कचरा बाहेर फेकू देऊ नका, तो दुसरा दिवस बाहेर काढावा. आणि आपण दिवाळीत करावा लागणारा उपाय योजना काय आहेत ते पाहू, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक समस्यांचा निवारण होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला हत्ती आवडतात, म्हणजे घरात चांदीचा किंवा सोन्याचा हत्ती ठेवल्याने त्यात शांती मिळते आणि राहूचा कोणताही दुष्परिणाम होण्याचे प्राण टळते. तसेच पिवळ्या रंगाच्या कवड्या देखील लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. काही पांढऱ्या कवड्या केशर आणि हळद मिसळून लाल कपड्यात गुंडाळून घरातील तिजोरीत ठेवा. कवड्या धनलक्ष्मीला आकर्षित करते. एक चांदीचा घडा घेऊन त्यामध्ये आपण तांबे, चांदी किंवा पितळेची नाणी ठेवू शकता. याला गडवाल तिजोरी किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवल्यास धन आणि समृद्धीत वाढ होते. दिवाळीच्या पूजेमध्ये पितळे किंवा तांब्याच्या कलशांनी पाणी भरून त्यावर आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा, त्यावर स्वस्तिक चिन्ह काढावे. लक्ष्मीची कृपा घरावर कायम राहण्यासाठी आपण लक्ष्मी मातेच्या मूर्ती समोर सातमुखी दिवा लावल्यावर त्याच रात्री मंदिरात गाईच्या तुपाने दिवा लावावा, त्यावर कर्जापासून सुटका होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर दिवाळीच्या रात्री लक्ष्मी पूजनासाठी दुसरा दिवा लावावा, तिसरा दिवा तुळशीजवळ, चौथा दिवा दरवाजाबाहेर, पाचवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली, सहावा दिवा एखाद्या मंदिराच्या परिसरात, सातवा दिवा तुम्ही जिथे कचरा ठेवता, आठवा दिवा स्नानघरात ग्राहक, नववा दिवा तुमच्या घराच्या छतावर, 10वा दिवा भिंतीची दारी, 11वा खिडकीवर, 12वा छतावर, 13वा एखाद्या चौकात, तसेच कुटुंबातील देवता किंवा यमदेवतेसाठी तसेच पितरांसाठी देखील दिवे लावले जातात. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करण्यासाठी लक्ष्मीजींना मखाना आणि पांढरे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई आवडते आणि शुक्रवार जो कोणी हा नैवेद्य लक्ष्मीजींना एक लाल फूल अर्पण करून हा नैवेद्य अर्पण करतो त्यांच्या घरी सर्व प्रकारची सुख समृद्धी असते. पूजा करताना सर्व प्रकारचे मिष्टान अर्पण केलेले जातात. खजूर, हळद किंवा नारळ अर्पण केले जातात. केवड्याची खीर, फुले, केवड्याची फुले, अमर बेलचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी वेडी गोमती चक्र ठेवून पूजा करावी आणि पूजनानंतर गोमती चक्र तिजोरी ठेवा. तुमच्या घरात धन वाढू लागेल. तसेच हलकुंड, पिवळ्या कवडी आणि एक नारळ ठेवा आणि नंतर ते आपल्या रोजच्या दिनचर्या ठेवा. अनेकदा कष्ट करूनही तुमच्या हाती कधीही धन नसते. तुमची तिजोरी वर्षभर भरून ठेवण्यासाठी या दिवशी कुबेर यंत्राची पूजा करावी आणि एक माळ किंवा 51 वेळा आपल्या क्षमतेनुसार जप करावा. सोने चांदीने त्यांची पूजाही करावी. शक्य नसेल तर सोन्या चांदीच्या दागिन्याऐवजी मातीचे भांडे घरी आणले तर ते तुमच्या घरात वर्षभरासाठी आशीर्वाद आणते. तुम्ही तुटलेली जुनी भांडी देऊन पितळीची नवीन भांडी घेऊ शकता, परंतु तुम्ही या दिवशी लोखंडी भांडी खरेदी करू नका. त्यामुळे तुमच्या जीवनात राहू आणि केतू ग्रहांची मित्र बनतात. तुम्हाला सांगितलेले सर्व खरेदी वस्तू करू शकता. नसाल तर तुम्ही या दिवशी पूजेसंबंधित काही गोष्टी जसे की वेलची, सुपारी, बत्ताशे इत्यादी आणू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही धार्मिक ग्रंथ किंवा जे काही व्रत केले वैकल्य रामायण, महाभारत या ग्रंथाचे वाचन करा. तेही तुमच्या घरी आनंद शकतात. घरात पुराण आल्यानंतर वाचन करावे आणि सर्व गोष्टी विकत घेतल्या देवी महालक्ष्मीची कृपा राहते. तुमच्यावर कधीही कर्ज घेण्याची स्थिती निर्माण होणार नाही. जितके तुम्ही कमवाल तितक्या दुप्पट तुम्हाला मिळेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल खूप व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.